जयसिंगपूर नगरपालिकेमार्फत शाहू जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. जयसिंगपूर शहर निर्माण करणारे दूरदृष्टीचे राजे आणि गोरगरिबांचे कैवारी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जयसिंगपूर नगरपालिकेच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शाहू प्रेमींनी आणि नगरवासियांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. छत्रपती शाहू महाराजांनी सामाजिक क्षेत्रात सक्तीचे प्राथमिक शिक्षण, अस्पृश्य निवारण, आंतरजातीय विवाह, विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यांना स्वयंरोजगार, बहुजनांसाठी वसतिगृह यासंबंधी सक्तीचे कायदे करून समाजाला विकासाची नवीन दिशा देण्याचे कार्य केले. जयसिंगपूर नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले आहे. जयसिंगपूर शहराची आखीव रेखीव अशी निर्मिती राजर्षी शाहू महाराजांनी केली. 26 जून रोजी जयंतीनिमित्त शतकोत्तर सालात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 26 जून रोजी सकाळी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन होणार आहे. यानंतर मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक क्रांती चौक येथे होणार आहे. याचबरोबर नगरपालिकेच्या सर्व प्रभागामध्ये वृक्ष लागवड, वृक्ष दत्तक देणे, प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय येथे बटरफ्लाय गार्डनचा शुभारंभ, सायंकाळी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित वक्तृत्व स्पर्धा, व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.